एक महिना उलटून गेला तरी पण भारतीय जनता पार्टीचा दालन मिळत नाही. तुम्हाला काय दालनच द्यायचं ना, किती वेळ लागतो या सगळ्या गोष्टींना? मुद्दाम आयुक्त हे सगळं करतायत, त्यांचं कारण काय आयुक्तांनाच माहिती असेल.
उद्याची परिस्थिती काय असणार? जर दालन दिलं गेलं तर तुमची काय भूमिका असणार?
आम्हाला बैठकीला जागाच नाही आहे. मी आज आयुक्तांना प्रेस हे केलं आहे की मी आयुक्तांच्या दालनात घेणार आहे. माझ्या नगरसेवकाने उद्या आम्हाला जर महासभेच्या पूर्वीची तयारी करायची आहे, आमच्या जनतेचे प्रश्न आहेत, नगरसेवक आमचे जर येणार असतील तर कुठे बसायला व्यवस्था असली पाहिजे ना. ही उर्वरित महापालिकेत आहे ना. आम्ही काय कायदा सोडून मागतोय का तुमच्याकडे? आपल्या जागेवर फेरीवाले बसवायचे, बांगलादेशी रोहिंगे फेरीवाले हटवले पाहिजे. स्टेशनला श्वास तर घेऊ दे. एखादा माणूस ट्रेनमधून गुदमरून येतो, तो रिक्षापर्यंत पोहोचेपर्यंत 20 मिनिटं लागतात.
आपण पाहताय top 10 Maharashtra news. Vasai Virar शहर महानगरपालिकेची उद्या पहिली महासभा आहे. माझ्यासोबत यावेळेला भारतीय जनता पार्टीचे नवनिर्वाचित नगरसेवक गटनेते अशोक शेळके आहेत. अशोक शेळकेंनी आता जी विरोधी पक्षनेत्याची कॅबिन असते त्याची मागणी केलेली आहे. या 15 वर्षाच्या नंतर प्रथमच Vasai Virar शहर महानगरपालिकेत आपल्याला विरोधी पक्षनेत्यासाठी ही कॅबिन मिळणार आहे, जी इतर ठिकाणी आहे, परंतु Vasai Virar महानगरपालिकेत अजून ती कशी नाही. या विरोधात अशोक शेळके आक्रमक देखील झालेले आहेत. जाणून घेऊया. अशोकजी, Top 10 maharstra news मध्ये तुमचं स्वागत आणि तुमचं अभिनंदन सुद्धा की तुम्ही खूप मोठा विजय मिळवलात.
धन्यवाद दीपकजी.
तुमचा एक व्हिडिओ चर्चित राहिला होता, परंतु तुमच्यामुळेच कुठेतरी महापौरांचा देखील पराभव झाला अशी चर्चा देखील आहे.
ते महापौराने त्यांची कामं न केल्यामुळे ते पराभव झालेला आहे. पराभव कोण करतंय? तर पराभव जनता करते आणि तो पराभव स्वीकारला पाहिजे, जनतेचा कौल स्वीकारला पाहिजे. जनतेने आमच्या विशाल जाधवांना कौल दिलाय, विशाल जाधव निवडून आले तिथून. विशाल जाधवांना आज नगरसेवक आहेत का जनतेमुळे आहेत? मतं किती आहेत काय आहेत, पण शेवटी काय विजय हा विजय असतो. तुम्ही 1 मताने जिंका किंवा 1 लाख मताने जिंका, विजय हा विजयच असतो.
आता विरोधी पक्षासाठी जे दालन हवंय त्यासाठी तुम्ही आक्रमक झालेला आहे.
मग आम्ही आयुक्त साहेबांना गेले कित्येक दिवस सांगतो की भारतीय जनता पार्टी आहे इकडे आज 43 नगरसेवक आहे. 43 नगरसेवक असताना तुम्ही 43 नगरसेवकांना दालन देणं अपेक्षित आहे, गटनेत्याचं दालन, कार्यालयाचं देणं अपेक्षित आहे. पण आयुक्त हे सगळं देतच नाही. आयुक्तांचा भारतीय जनता पार्टीवर कुठला रोष आहे? आयुक्तांना भारतीय जनता पार्टी आवडत नाही आम्हाला मान्य आहे, पण जे संविधानात लिहिलंय ते तर द्या आम्हाला. तुम्हाला बाकी सगळ्या व्यवस्थेला टाइम आहे. ते जर निवडणूक संपता संपता दुसऱ्या दिवशी करोडोचे कचऱ्याचे टेंडरच्या वर्क ऑर्डर निघतात, पण ते एक महिना उलटून गेला तरी पण भारतीय जनता पार्टीचा दालन मिळत नाही. तुम्हाला काय दालनच द्यायचं ना, किती वेळ लागतो या सगळ्या गोष्टींना? मुद्दाम आयुक्त हे सगळं करतायत, त्यांचं कारण काय आयुक्तांनाच माहिती असेल.
उद्याची परिस्थिती काय असणार? जर दालन दिलं गेलं तर तुमची काय भूमिका असणार?
आम्हाला बैठकीला जागाच नाही आहे. मी आज आयुक्तांना प्रेस हे केलं आहे की मी आयुक्तांच्या दालनात घेणार आहे. माझ्या नगरसेवकांनी उद्या आम्हाला जर महासभेच्या पूर्वीची तयारी करायची आहे, आमच्या जनतेचे प्रश्न आहेत, नगरसेवक आमचे जर येणार असतील तर कुठे बसायला व्यवस्था असली पाहिजे ना. उर्वरित महापालिकेत आहे ना. आम्ही काय कायदा सोडून मागतोय का तुमच्याकडे? कायद्याची तरतूद आहे ती द्या ना. आणि आम्हाला नाही दिलं तर नाही सांगा ना, लेखी उत्तर तर द्या. फिरवताय का? आयुक्तांची नक्की भूमिका काय? आयुक्तांचा भारतीय जनता पार्टीबद्दल द्वेष आहे आम्हाला मान्य आहे. अरे पण लोकप्रतिनिधी आहोत आम्ही, आज 43 आहोत. सगळ्यात लार्जेस्ट सेकंड पार्टी आज भारतीय जनता पार्टी आहे की 43 नगरसेवकासह सभागृहात बसणार आहे आणि तुम्ही दालन देत नाही.
उद्या काय मुद्दे असणार आहेत ते उपस्थित करणार आहेत? कारण नालासोपाराचा एक मुद्दा आता ऐरणीवरती आलेला आहे, तो म्हणजे अनधिकृत फेरीवाल्यांचा, आणि जे अधिकृत फेरीवाले आहेत त्यांच्या संदर्भात देखील एक भूमिका घ्यायची.
काय बरेचसे फेरीवाले आहेत ना, हे वसईत राहतच नाही. ते नयानगर, मुंबई, मालाड अशा ठिकाणावरून आलेले आहेत. त्यांची नावं मी उद्या तुम्हाला सभागृहात सांगेन की ती काय नावं आहेत आणि कशा
पण आता कारवाई सुरू आहे त्यांच्यावर.
झालीच पाहिजे ना. रोहिंग्या आहेत, बांगलादेशी फेरीवाले वसई विरारमध्ये आहेत. आज उद्या महासभा आहे म्हणून आज आम्ही उचललेला आवाज आहे, फेरीवाला धोरण करत नाहीयेत. कित्येक ठिकाणी आम्ही आज परवा सनशाईन बस डेपो जवळ गेलो होतो, तिथे बस चढलेल्या अवस्थेत आहेत. 2 जागा आहेत जिथे 1000 फेरीवाले बसू शकतात, पण ते आयुक्तांना करायचं नाही.
ती जागा मोकळी केली तर त्या फेरीवाल्यांसाठी तिथे जागा उपलब्ध होऊ शकते.
मोकळ्या जागा आहेत, मोकळ्या जागा आहेत, त्या मोकळ्या जागेवर फेरीवाले बसवायचे आहेत. बांगलादेशी रोहिंगे फेरीवाले हटवले पाहिजे. स्टेशनला श्वास तर घेऊ दे. एखादा माणूस ट्रेनमधून गुदमरून येतो, तो रिक्षापर्यंत पोचेपर्यंत 20 मिनिटं लागतात त्याला. त्यात त्या फेरीवाल्यांची दादागिरी प्रचंड आहे. तुम्ही फेरीवाला झोन तयार करा. आज प्रशासकीय कालावधीत आणि पूर्वीच्या ह्या सगळ्यात धोरणच नाही निश्चित होत का? एवढा वेळ लागतो का? एजन्सी हायर करून झालात तुम्ही, त्या एजन्सीचं काय झालं पुढे?
उद्या सभागृहामध्ये या सगळ्या विषयी गोंधळ घालणार.
गोंधळ आहे. सभागृहात आम्ही प्रश्न विचारणार, लोकहिताचे विचारणार. आजपर्यंत कोणी विचारणार नव्हतं, पण लोकांनी आम्हाला कौल दिलाय की आम्ही हे सगळे प्रश्न विचारले पाहिजे. उद्या आम्ही ते सगळे सभागृहात विचारणार.
जाबरपाड्यामध्ये जी काही घटना घडली होती त्या घटनेमध्ये नगरसेवक अर्शद चौधरीचा हात आहे,
त्या आता त्यांच्या पक्षश्रेष्ठींना कळलं पाहिजे.
हा विषय देखील तुम्ही मांडणार आहात का?
उद्या सगळे विषय सभागृहात येतील.
सगळे विषय.
जे जे विषय आम्ही दिलेले आहेत, सगळी पत्र दिलेले आहेत, जे जे पत्र दिले आहेत त्याची अपेक्षित उत्तरं नाही आली ते त्या विषयावर आम्ही सभागृहात बोलू.
जे जे विषय प्रलंबित आहेत ते उद्या Vasai Virar शहर महानगरपालिकेच्या सभागृहात मांडले जातील. <clears throat> खरं तर सध्या Vasai Virar शहरामध्ये अनधिकृत फेरीवाल्यांचा सुलसुलाट आहे. त्यात हे फेरीवाले काटा मारतात आणि जे काही बांगलादेशी फेरीवाले आहेत त्यांची आयडेंटिफाय देखील Vasai Virar शहर महानगरपालिकेकडे नाही. दुसरीकडे मुद्दा आपण जर पाहिलं तर सनशाईनच्या इथे ज्या काही भंगारमध्ये आलेल्या बसेस आहेत ती जागा जर मोकळी केली तर जे अधिकृत फेरीवाले आहेत त्यांना त्या ठिकाणी हलवलं जाऊ शकतो. त्यातच जाबरपाड्याचा मुद्दा देखील उद्या उपस्थित केला जाईल. आता उद्या महासभेत नेमकी काय भूमिका भारतीय जनता पार्टी घेईल हे पाहण्यासारखं ठरेल. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.